नमस्कार, आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक व सबस्क्राईब करून पुढे पाठवा. 9 सप्टेंबर 2024 रोजी आमदार माजी मंत्री बबनराव पाचपुते यांचा 70वा वाढदिवस काष्टी येथे साजरा करण्यात आला. त्यानिमित्ताने अनेक कार्यकर्ते व मतदार यांनी दादांना शुभेच्छा देण्यासाठी गर्दी केली होती. तरी पण प्रतिभाताई पाचपुते, प्रतापसिंह पाचपुते, विक्रम पाचपुते यांनी लोकांना जेवण केल्याशिवाय जाऊ दिले नाही. त्यांनी आपली वारकरी परंपरा जपली व मतदार यांना माणुसकीचे दर्शन घडले. वाढदिवसानिमित्त दादांना शुभेच्छा देण्यासाठी पत्रकार देखील आले होते. पत्रकार यांनी दादांना शुभेच्छा दिल्यानंतर युवा नेते विक्रमसिंह पाचपुते यांच्या बरोबरच सेल्फी काढली. त्यानंतर सर्वांनी भोजनाचा आनंद लुटला. उत्तम अशी जेवणाची सोय करण्यात आली होती.